उस्मानाबाद शहरामध्ये कुरेशी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे उस्मानाबाद शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी या ठिकाणी सर्वजण तत्पर आहेत सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत ज्यांचं कुणाचं अन्न असेल त्या अन्नाला विरोध करणं हे चुकीचं आहे गोवंश हत्याबंदी आहे आम्हालाही मान्य आहे त्याच्याशिवाय जे जे सरकार मान्य आहे या पद्धतीचं या ठिकाणी व्यवसाय सुरू आहेत परंतु पुण्याचा व्यक्ती जर आमच्या कुरेशी समाजावर अशा ज्या काय नोटिसा काढायला होत असेल प्रशासनाला तर प्रशासनाला पण आम्ही आमचं जे काय आहे ते दाखवून देऊ आणि ज्या प्रशासनानं नोटिसा काढल्या आहेत त्या प्रशासनानं नोटिसा रद्द कराव्या उस्मानाबाद शहरातला सर्व धर्म पुरेशी समाज समाजासोबत आहे ही आम्ही या ठिकाणी आज तुम्हाला आश्वासित करतो दिले उस्माना शहरामध्ये जो कत्तलखाना आहे त्या कत्तलखान्यामध्ये उस्माना शहरात खाणारा जो समाज आहे ज्या खाणाऱ्या लोकलिटी आहे त्या भागातच दुकानं बेत आणि त्या समाजाचे माणसं इतर कुठं डिस्टर्ब करत नाहीत इतर ठिकाणी त्यांचा धंदा नाही इतर ठिकाणी काय नाही आणि जे काम करतात आत्ता त्या धंद्यावर ते बेरोजगार होतील आणि आहे म्हणल्यानंतर कुठून आणावं लागेल आम्हाला जे खाणारा समाज आहे तरी कुठून आणणार त्याच्यामुळं कत्तलखाना व्यवस्थित करावा आहे तो कत्तलखाना चालू ठेवा व्यवस्थित करून द्यावा यापूर्वी कत्तलखाण्यासाठी आम्ही महाराष्ट्र महा मराठवाडा वैज्ञानिक विकास महामंडळातून पैसे आणले कत्तलखान्याला जागा घेऊन द्या म्हणलं नगरपालिकेनं दाखवलेली जागा कोरेशी समाजानं पैसे देऊन ती जागा नगरपालिकेला वर्ग केलेली ती पैसे तसेच लॅपसून गेले तसेच नगरपालिकेच्या खात्यावर पैसे कतलखानाही बांधला नाही काय नाही ना ना ना। आहे केलेलं पत्रच आहे ती तोडायलाच त्याच्यामुळं हे राहणाऱ्या लोकांनी खायचं कुठून आणायचं त्याच्यामुळं तुम्ही ते रुखू शकत नाही तुमचा जो गोवंश आणि हत्या याला बंदी आहे ते पुरेपूर पाळते त्या ह्याच्यात तर काय डिस्टर्ब झालं तर ते त्यांनी केस करावी आम्ही सोबतच आहेत त्यांनी चुकीच केलं निवेदन दिले निवेदनच दिलं आहे की कत्तलखाना चालू आहे तो चालू राहायला पाहिजे आणि दुसरा विषय असा आहे त्या निवेदनामध्ये ते पुण्याचे कोणतर स्वामी आहेत त्यांनी पोस्ट टाकली कुरेशीचा बाप आयलो आमकं यायलो तमकं यायलो त्याला यायला काय बंदी नाही लोकशाही कोण कुठेही जाऊ शकतं येऊ शकतं आहे त्याच्यावर गुन्हे दाखल महाराष्ट्रातल्या दहा बारा जिल्ह्यामध्ये गुन्हे आहेत नगर पुणे अनेक ठिकाणी गुन्हे आहेत आणि कशासाठी गुन्हे आहेत तर तो ब्लॅकमेल करतो कुरेशीच्या लोकांना ब्लॅकमेल असं करतो की जनावर पकडले म्हणतो एवढे पैसे तर सोडत नाही आणि जनवर जी पकडले आहेत त्यांना आजपर्यंत त्यांना स्वतः सांगतो मी पाचशे हजार जनावर पकडलेत मग ते त्यांना दाखवाय कुठं आहेत म्हणून ते बी नाही म्हणजे तो एक ब्लॅकमेलर आहे शासनाच्या आडवून तो त्या पद्धतीनं वागतो आणि त्यांना उसुनातला येण्याविषयी आमचा विरोध नाही कुणी बी यावं काय तो विषय नाही पण तो जो पोस्ट टाकतो चुकीच्या आणि त्याच्या पोस्टमुळं ज्या नोटीस आल्यात आहेत कुरेश समाजाला त्या चुकीच्या आहेत हे निवेदन दिलं